आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जिनेवा, स्वित्झर्लंड इथले स्टॉप टीबीचे डॉक्टर रॉबर्ट स्टीफन आणि आशाकल्प प्रकल्प संचालक दीपक जोशी च चौदा ऑक्टोबरपासून गोंदिया जिल्ह्यात क्षयरोग कार्यक्रमाची पाहणी करत आहेत. त्यांनी सडक अर्जुनीतील ग्रामपंचायत आरोग्य केंद्रे आणि ग्रामीण रुग्णालयांना भेट देऊन रुग्ण, आरोग्य कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. हा उपक्रम पंतप्रधान टीबीमुक्त भारत कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येत आहे. सध्याच्या सणासुदीच्या निमित्तानं भारतीय रेल्वेनं गेल्या काही दिवसांपासून विशेष रेल्वेगाड्या चालवल्या आहेत. येत्या एकतीस तारखेपर्यंत नियमित रेल्वेगाड्याखेरीज देशभरात दीड हजार विशेष रेल्वेगाड्या चालवण्यात येणार आहेत. आज देशभरातल्या विविध स्थानकांवरून दोनशे पंच्याण्णव विशेष गाड्या सोडल्या जात आहे. गेल्या एकवीस दिवसात भारतीय रेल्वेनं चार हजार चारशे त्र्याण्णव विशेष गाड्या चालवल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सव्वीस ऑक्टोबरला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. मन की बात या कार्यक्रमाचा हा एकशे सत्ताविसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर तसंच नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जी ओ व्ही ॲपवर श्रोत्यांना येत्या चोवीस तारखेपर्यंत त्यांची मतं किंवा सूचना पाठवता येतील. बँक खात्यांसाठी वारसदारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया एक नोव्हेंबरपासून आणखी सुलभ होणार आहे. यात चार व्यक्तींची वारसदार म्हणून नोंदणी करता येईल. त्यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या वारसांचे दावे निकाली काढणे सोपं होणार आहे. भारताच्या गगनयान या मानवरहित अंतराळ यानाच्या निर्मितीचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते चाचणी उड्डाणासाठी सज्ज आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी आज बंगळुरूमध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या उड्डाणात व्योममित्र हा यंत्रमानव यानातून पाठविला जाईल. डॉक्टर डी वाय पाटील क्रीडा अकादमी, नवी मुंबई इथं भारत विरुद्ध न्यूझीलंड महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस सामन्यात यजमान भारत संघानं पाहुण्या संघासमोर तीनशे पंचवीस धावांचं लक्ष्य ठेवलं. थोड्या वेळापूर्वी पाहुण्या संघाचा खेळाला सुरुवात झाली असून एक गडी बाद चार धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. पुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.